त्र्याहत्तर वर्षीय संपत दिवे आणि तेहतीस वर्षीय मयूर केदारे यांना मोठ्या प्रमाणात रक्तस्राव व चक्कर येणे या तक्रारीमुळे अशोका मेडिक्युअर हॉस्पिटल येथे दाखल होताच त्वरित रक्त देऊन त्यांना स्टॅबिलाइज करून पुढील उपचारासाठी ऑपरेशन थिएटरमध्ये नेण्यात आले. यावेळी हॉस्पिटलचे गॅस्ट्रोएंटरोलॉजी विभागाचे संचालक व पोटविकार तज्ज्ञ डॉक्टर संदीप पाटील व त्यांच्या तज्ज्ञ टीमने तसेच डॉक्टर सारंग खडके आणि डॉक्टर अपूर्वा उतरकर यांनी एंडोस्कोपी केली असता तपासणी आजाराचे निदान लक्षात येताच गुंतागुंतीच्या तात्काळ कॉइलिंग प्रक्रिया करून रक्तस्राव यशस्वीरित्या नियंत्रित केला आहे. उपचारात इंटरव्हेन्शन रेडिओलॉजी डॉक्टर अमोल भालेराव यांचे महत्त्वाचे योगदान लाभले असून उपचारानंतर रुग्ण दुसऱ्या दिवशी स्टॅबिलाइज होऊन आयसीयू मधून वॉर्डमध्ये शिफ्ट झाले आहेत. हिमोफॅक्स पॅनक्रियाटिक्स हा अत्यंत दुर्मिळ आजार असून अशोका मेडिक्युअर येथील गॅस्ट्रो टीमने या रुग्णांचे यशस्वीरित्या उपचार केले असता त्वरित निदान व प्रगत तंत्रज्ञानामुळे अशा गुंतागुंतीच्या आजारावरही प्रभावी उपचार करणे आता अशोका मेडिक्युअरला शक्य झाले आहे. नाशिक शहरात अग्रगण्य अशोका मेडिक्युअर हॉस्पिटल हे अत्याधुनिक तंत्रज्ञान, आधुनिक सुविधा आणि अनुभवी डॉक्टरांमुळे आरोग्य सेवेत आघाडीवर आहे. रुग् रुग्णांना आपत्कालीन सेवा, I C U, cardiac care, gastroenterology, neurology, orthopaedics, kidney व लिव्हर केअर, मातृत्व व बालरोग विभाग या सर्व समावेशक आरोग्य सेवा येथे उपलब्ध आहेत. या सर्व सुविधांसाठी अशोका मेडिकल सेंटरचे हेड अनुप त्रिपाठी तसेच कोऑर्डिनेटर डॉक्टर सुजाता जायकर आणि डॉक्टर प्रवीण वानखेडे यांचे मोलाचे सहकार्य लाभले असून नुकताच झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये सूत्रसंचालन डॉक्टर हर्षदा तळेगावकर यांनी केले आणि कार्यक्रमाचे यशस्वीरित्या मार्केटिंग हेड शिवकुमार रोहाडे यांच्या टीमने परिश्रम घेतले.
आपल्याकडे अ, रक्तस्रावाचे असे तर अतिशय दुर्मिळ अशा कारणामुळे, म्हणजे एक हिमोसकस पँक्रियाटिकस हा आजार आहे जो अतिशय दुर्मिळ आहे, ज्यामध्ये पेशंट रक्तस्राव, ब्लड प्रेशर कमी होणं या कारणांमुळे इमर्जन्सी विभागात येत असतो. तर ह्या आजाराचे चार रुग्ण आम्ही अ, मागच्या एका महिन्यात ट्रीट केले, ज्यामध्ये एंडोस्कोपी करून त्याचं निदान करणं, त्याचं कॉईल एम्बोलायझेशन करणं आणि पेशंटला कॉईल एम्बोलायझेशन नंतर तत्काळ स्टॅबिलाईज करून अ, त्या पेशंटला दीड ते दोन दिवसातच डिस्चार्ज करणं, अ, अशा प्रकारचा कोर्स या पेशंटचा होता. तर हा अ, रक्तस्रावासाठी आपल्या अशोका मेडिकवर हॉस्पिटलमध्ये अतिशय अत्याधुनिक दर्जाचे अ, उपकरणं असून कुठल्याही प्रकारचा रक्तस्राव हा आम्ही मॅनेज करू शकतो. आणि अ, त्यात हा हिमोसकस पँक्रियाटिकस हा अतिशय दुर्मिळ अशा आजाराचे चार रुग्ण येणं अ, म्हणजे ही खूपच टर्शरी केअर सेंटर असण्याचं अ, हे लक्षण आहे आणि त्या सगळ्याच रुग्णांना आम्ही बरे करू शकलो याचा आम्हाला खूप अभिमान वाटतो.
सर, या आजाराचं लक्षणं कसे ओळखायचे?
अ, ह्या आजारामध्ये अ, रक्ताची उलटी होणं मोठ्या प्रमाणात किंवा अ, काळसर संडासाला होणं किंवा चक्कर येणं किंवा चालल्यानंतर दम लागणं अ, अशा सिमटम्सने हे पेशंट प्रेझेंट होतात. पण बऱ्याच पेशंटमध्ये अ, रक्ताची उलटी ही दिसून येते मोठ्या प्रमाणात आणि अ, लगेचच त्याच्यामुळे ब्लड प्रेशर हा कमी होत असतो.
Okay, thank you.
आम्ही मेडिकलला शिफ्ट केलं, तर मेडिकलला आल्या आल्या आम्हाला पहिले इमर्जन्सी वॉर्डमध्ये घेतलं. इमर्जन्सीमधून सेम डेला त्यांनी I C यूत घेतलं. I C यूतून त्यांनी एंडोस्कोपी सजेस्ट केली, तर आम्ही सेम डेला एंडोस्कोपी करून अ, नंतर डॉक्टर आमच्याशी कन्सल्ट करतात की डॉक्टर पेशंटला आजार आहे आणि त्याला आपल्याला लवकरात लवकर ट्रीट.
मुळे सो त्यांनी क्लिपिंग पण केलं आणि नंतर अमोल सरांनी रात्रीच आम्हाला फोन केला होता की त्यांना जर लागलं तर, कारण त्यांचं ब्लड थांबत नव्हतं, इमर्जन्सी लागलं तर रात्री करावी लागू शकते. सो ते रात्रीच त्यांनी सिस्टम रेडी करून ठेवला होता, पण तशी इमर्जन्सी नसल्यामुळे त्यांनी सकाळी हे ॲम्ब्युलन्सचं प्रोसेस केलं आणि बऱ्यापैकी त्यांचं ब्लड आता म्हणजे स्टेबल आहेत आणि अंडर ऑब्झर्वेशन आहे.
म्हणजे पुढचे काही तास अजून संडास काळी होईल किंवा रक्त येणार आहे, जे ऑलरेडी रक्तस्राव झालेला होता. पण पेशंटचे व्हायटल्स कसे आहे, पल्स कसा आहे, बीपी कसा आहे, I C यूमध्ये पेशंटला क्लिनिकली इम्प्रूव्हमेंट होतं आहे का, हे जर होत असेल तर मग आपण थांबून हिमोग्लोबिन चेक करतो काही तासांनी, ते वाढत असेल तर आपण किंवा तेवढंच असेल तर मग आपण मग ते शीत काढायचा निर्णय घेतो. कधी कधी आपल्याला सेकंड अँजिओग्राफी लागते, क्वचित असतं ते, पण ती चान्स असू शकतो. आणि असंही काही पेशंट आहे की त्याच्यामध्ये खूप रक्तस्राव झाला, रक्त इतकं पातळ झालं, त्याला आपण म्हणतो D I C condition. D I C म्हणजे डिसेमिनेटेड इंट्राव्हॅस्क्युलर कोॲग्युलेशन. तर हे जेव्हा होतं तेव्हा रक्तातले जे घटक आहेत ज्याच्यामुळे रक्त गोठतं त्यांचा बॅलन्स बिघडून जातो आणि ते झाल्यावर आपण कितीही रक्त द्या, कितीही प्लाझ्मा द्या, कितीही प्लेटलेट द्या, ते थांबवणं अतिशय कठीण असतं. मग अशा वेळेस कुठलंही ट्रीटमेंट करणं अतिशय, कारण रक्ताचा स्वभावच बिघडून जातो की तो ब्लीड होत राहतोय, म्हणून आपल्याला लवकर ॲक्ट करायचं की तिथपर्यंत जाऊ द्यायचं नाही, कारण ती कंडिशन नंतर मग रिस पेशंटला मागे घेणं खूप अवघड होऊन जातं. आणि कुठलाही पेशंट जेव्हा आपण ट्रीट करतो, जेव्हा ॲक्यूट कंडिशन असते, ह्या कंडिशनला जर आपण पूर्ण बरं केलं तर त्याचं पुढचं आयुष्य व्यवस्थित होऊ शकतं. म्हणजे हा काय क्रॉनिक आजार नाही आहे, हा ॲक्यूट आजार आहे, बरा होणारा आजार आहे. वेळेत जर निदान झालं तर पेशंट आपलं पुढचं आयुष्य काम सगळं व्यवस्थित करू शकतो.
त्यामुळे अवेअरनेस असणं, पर्टिक्युलरली आता मी जर एक प्रश्न विचारला की किती तुमच्यापैकी समाजात वावरताना घरातल्या किंवा मित्रांना कधी काळी संडास झाली आहे का, मग त्याच्याकडे तुम्ही लक्ष दिलं आहे का? असे बरेच पेशंट असतात, काळी संडास होते मला, मी लक्ष देत नाही, मायनर ब्लिडिंग असतं, पण मग ते हळूहळू वाढत जातं, हिमोग्लोबिन कमी होतं. जसं सिम्पटममध्ये यांनी विचारलं की आणखीन काय विशेष सिम्पटम असेल, पेशंटला दम लागायला लागतो, दम लागायला लागतो, छातीत कसं तरी होतंय, पाल्पिटेशन म्हणजे धडधड होते, असं म्हणून आपण अँजिओग्राफी करतो हृदयाची आणि काय निघतंय, आजार दिसतो. आजार तर आहे सगळ्यांना, चाळीशी पन्नाशी नंतर सगळ्यांना हृदयामध्ये काही ना काही आजार दिसणार आहे कॉर्नरी आर्टरीमध्ये. मग अशा वेळेस आपल्याला वाटतं ते ट्रीट करावं, पण हिमोग्लोबिन बघितलं तर कमी असतं. म्हणजे असंही झालंय की patient is taken up for a plasty, मग डिसाईड झालं की हिमोग्लोबिन कमी, अरे थांबा जरा आतडी बघू द्या आधी, असेही अनुभव आहेत. पण मग हे अवेअरनेस डॉक्टरांमध्ये पण आहे आणि पेशंटला पण असलं पाहिजे की माझी संडास कशी आहे, माझं हिमोग्लोबिन, आपण हेल्थ चेकअप करतो, माझं हिमोग्लोबिन किती आहे हे मला माहीत असेल चाळीशी नंतर तर चांगली गोष्ट आहे, कारण दोन पॉईंट कमी झाले तर लगेच लक्षात येणार आहे. जर मला माहीतच नसेल, मी हेल्थ चेकअप केलंच नाही आहे आणि माझं हिमोग्लोबिन दहाच आलं, तर मग आधीपासूनच दहा आहे की आत्ता ब्लिडिंग झालं हे सांगणं कठीण आहे. म्हणून हेल्थ चेकअप करणंही गरजेचं आहे. तर ह्या गोष्टी आपण बघायला पाहिजे.